पापलेट मच्छी तरी लावा.
बारा वाजले ना आता.
हा बरोबर आहे इसके तवा ना.
हम्म हा पण ऍक्च्युली बरोबर आहे.
आम्ही करायला घेतलेले फिश आणि इथे बघा धुवा घेतली. बाबू घाबरला.
दादा आहे तो, त्याला सांगा दादा आहे.
दादा आहे, दादा आहे, त्या दादाला हॅपी बर्थडे टू you. इथे बघा सुरू
व्हिडिओ मध्ये घ्यायला पाहिजे.
थोडं उगाच बोलते काय.
ह्याचं काय?
उद्या फिश रेडी हुआ है. टन टन. बाबा बाबा करतो ना, झोपूनच येत नाही. बाबा बाबा झोपेत बाबा, उठून बाबा, नुसता बाबाच करतो. बाबू आई आवाज देत का नाही रे?
झोपेत हाक मारतो.
थांबा, तो नंगू आहे.
आई का नाही देत माहिती आहे मला. ना असलं तरी मी त्याला ब्लर करू शकतो.
पप्पा, त्याला नंगू हाईड करा जरा, नंगू हिडन करा जरा.
नाही तरी पण तो होईल ते.
काय करतोय?
नाही बाबू.
आज ना आता आम्ही सकाळी शूट केला आणि थकलेलो. सो आज ना आम्हाला मित्रांनी बोलवलं घरी, तर आम्ही आलेलो आहे पार्टी करायला. आणि काय घेऊन आलो माहिती येताना?
Fish party, chicken party, fish घेऊन आलो आम्ही.
पापलेट आणि ना काय आणली, वाम आणलेली आहे. तर घरी जाऊन मस्त बनवूया, एसका मच्छी बनवूया आपण घरी जाऊन. आणि मग नंतर उपास आहे आता सध्या बारा एक वाजता, नंतर मग फुल पार्टी होईल जोरात. चलो let's go. असं मला बघायला भेटणार मजा आमची मित्रांची. चल बाबूचा मित्र तिकडे, बाबू सोबत पण पार्टनर आहे ना.
हम्म आमची पार्टी म्हणजे अशी खाणं वगैरे, आम्ही क- मजा करतो. शनिवारी रात्री आम्ही संडे चिकन खातो, तर असं एकत्र भेटतो, गप्पा मारतो, नॉनव्हेज वगैरे खातो.
हा हा जॉबचे आहे ना ते, मग आम्हाला भेटायला नाही भेटत जास्त.
तर ठीक आहे, चला मग आज तुम्हाला पार्टी आमची बघायला भेटणार आणि सोनू त्याच्या फ्रेंडला भेटणार, त्यांची मस्ती वेगळी. तर चलो.
जमतोय दोघांचं, जमतोय. बाबू जमायला लागला. ए खेळून दादा आहे ना, दोघं खेळा. बस तू बस.
चिंगू मिंगू बाहेर चला तुम्ही पकड कुठे? ते सोडा, हे काय? पकड, मी दोन टाकली होती.
काय अरे ते हे असतो गाबोळी.
गाबोळी.
थांब, ई.
ही?
अरे मी आम्ही करायला घेतलेले फिश आणि इथे बघा धुवा घेतली.
हा दादा आहे तो, त्याला सांगा दादा आहे.
बाबू घाबरला. दादा आहे, दादा आहे, त्या दादाला पकड जा.
चवी चवी आहे, चवी चवी ब्रो.
जा दा- दादाला हगी कर, हगी कर. लय घाबरतो छोट्या पोरांना, का माहिती का एवढा घाबरतो.
घाबरत नाही, त्याला हात नाही लावलं, त्याच्या वस्तूला त्याच्या हात नाही लावायचा.
हे बघ, बघतोय बघ कसा.
त्याला घाम. पण ते वेगळी बनवायची स्टाईल असते.
ठीक आहे, तू बघ तू कशी चिपकले चिपकले काय नाही.
हा,
वाम केलं नाही मला, वामचं काय माहिती. मला वाम बोंबील पॉम्पलेट काहीच नाही केलं. काय करायचं करूया.
व्हिडिओ मध्ये घ्यायला पाहिजे.
थोडं उगाच बोलते काय.
ह्याचं काय?
पापलेट मच्छी तरी लावा.
बारा वाजले ना आता.
हा बरोबर आहे इसके तवा ना.
हम्म हा पण ऍक्च्युली बरोबर आहे.
इधर फिश रेडी हुआ है. टन टन.
दरवाजा लावून म्हणून केक घेतोय. आणि तिच्या पप्पांचा पण बर्थडे होता, सो त्यांनी बोलवलेलं की आपण सगळे जाऊया फॅमिली म्हणून. मग दोन केक घेतले आणि जाऊया. आता ते लोक पुढे गेलेत आणि आपण पण जाऊया. स्वराज गाडीमध्ये, स्वराजला काहीतरी घ्यायचा प्लॅन करतोय. काय घेऊ, काय घेऊ? किंडर जॉय.
घे किंडर जॉय घे बाबूला.
तर जेम्स घेऊ, जेम्स आवडतात त्याला.
हा जेम्स मस्त का मस्त.
फिजिक्स में जेम्स ही आहे ना? जेम्स घेते मी.
तर चला आता पटकन जाऊ.
किंडर जॉय नको.
कसं वाटतं माझा लुक आणि एखादा वाईट लुक, वाईट वाईट भूक लागलेलं आहे. पटकन जाऊ.
आणि
काय इसके
पहिल्याच्या वेळेस असे फटाके वाजवायचे, अजून पण बुलेटवाले सगळे फटाके वाजवतात.
हो ना, असं फटाके वाजवणं योग्य नाही. मी तर अजूनपर्यंत कधीच नाही वाजवले असे फटाके, कारण का नंतर सांगतो, गाडीमध्ये सांगतो.
लोकांना त्रास होतो, आता सांगतो ना ऑर्डर.
पकड शौर्य आलं शौर्य
स्वरू, ए काय कोण आहे गुंडा बाहेर? मागे बघ. स्वरू, तुझ्यासाठी बघ काय आणलंय. कार. आता बघा सगळं आवडीचं त्याच्या. दुसरं बघ, घे बाबा. आता बघ, बल जेम्स. हा, घ्यायचं काम कर. Thank you नाही का बोलू. आता बघा Frooti.
Thank you.
ये शबला नको फ्रुटी, पी पी पी.
हे रे पकडतात, नीट पकड, नीट पकड, पकड दोघी साईड. बाबूला आता मोकळं खेळायला आवडतं आणि गाड्या गाड्या खेळत असतात आणि टेबल खाली करायला सांगित सांगितलंय, तो थांबलाय. हा हा ए, देव देव देव.
नाच. ते फॅन समोर त्याला आवडतं फॅन.
ए थांबा
हे पिऊचं खाव खाल्लं त्यांनी.
दहा केच्या अगोदर पिऊचा पिऊचा चिव केला आता ह्याने.
पिऊ खाऊन टाकला.
ह्यानी ह्यानी खाल्ला, त्यांनी नाही, शिवमने पाडला तो.
हा बहिणी खाल्ला.
या दोन बाबांनी त्यांनी पाडला. पहिले बाबांचा केक कापूया बर्थडेचा आणि हा पिऊचा. दहा के कंप्लीट झाला इंस्टाग्रामवर. कॉंग्रॅच्युलेशन, हे कॉंग्रॅच्युलेशन आणि हॅपी बर्थडे बाबांचा. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बाबांना. हे काल असं happy birthday to you, happy birthday dear Baba.
दिसतच नाही. नाही काय का कापा नाही काय नाही, आम्ही घेतो सेल्फी मध्ये, मी घेतो उलटी, तुम्ही कापा ना, मी घेतो बरोबर. हा चला, कॉंग्रॅच्युलेशन.
कर.
बाबू ते कसं बाबू बाबूचा मित्र.
बिल भरायला गेले काय लगेच? बिलिंगला गेले वाटतं ते.
नाव काय बाबू तुझं?
फटाफट गेले.
बस काय बाबू, नाव काय तुझं?
थांब.
इथे बघा सुरू इथे बाबा झाला चालायला लागला तर बघ एका जागेवर थांबतच नाही. जेव्हा नाही चालत ना तेव्हा आम्ही विचार करायचो बाबू आता चालून दे चालून दे, चालतो थांबतच नाही. इथे पूर्ण पिऊची फॅमिली आहे आणि एसके आणि मी. बाबू आता आंघोळ करून आले मम्मा सोबत आणि मम्मा सोबत आलेले अजून एक मागे बेबी. काय पाहिजे बच्चा? टायर काय करू? टायर
जॉईन करून द्या बोलतो ट्रॅक्टर.
आता कशाला जॉईन करू सांग आता? आपल्या कारला लावायचे, थारला थारला लावायचे आपलं. तेव्हा दीदी आली.
आज बघा केस विचारले का
हम्म. काय बोला बाबू? तर काय जात आम्ही आमच्या घरी आलो सर्व पार्टी बिटी करून.
बीचवर बसले बाबू.
इथे काय करतोय एस के बाबूशी ना मजा घेते. इथे बाबूला शॉक झाला इथे मोबाईलमध्ये बघून बघा व्हिडिओ कॉलला.
त्याला फिल्टर लावलाय, असं वाटतं त्याला स्वतःला वाटतं बीचवर बसले असतं, गॉगल बिगल.
काय ना काय ना
आता बघ. मम्मी स्वराजला काय आलं बघ.
डोळे सुजले, डोळे सुजले बाबूचे.
नको घाबरू रात्रीचं त्याला, येडी आहे का?
खाल्ला म्हणला खाल्ला घाबरला. त्याला लागा त्याला का त्याला का त्याला का त्याला का त्याला का घाबरला
ए बाई, इमोजी भारी वापरायला. तू कर, तू कर.
घाबरो.
ए बघ, ही पाणी लागलं बघ फोनला.